आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा व महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील महालक्ष्मी यात्रेला मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारीपासून सुरुवात होत आहे. यात्रेनिमित्त देवस्थानच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. देवीला सोमवार मंगळवारच्या मध्यरात्री महाअभिषेक, अलंकार पूजा करून महाआरती केली जाते. त्यानंतर आंबट गोड भातासह पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. पहाटे गाव ते मंदिर या एक किलोमीटर अंतरावर दंडवत व लिंबाच्या पाल्याने रस्ता झाडला जातो. त्यात गावातील शेकडो भाविक सहभाग नोंदवतात. चिवरी येथील सर्व माहेरवाशिणी या यात्रेकरता चिवरीला येत असतात. सत्तावीस फेब्रुवारी हा यात्रेचा मुख्य दिवस असल्याने या दिवशी नवीन पोतराजांना दीक्षा देणे, दंडवत घेणे, पट बांधणे, लहान मुलांचे जावळ काढणे आदी नवस्फूर्तीचे कार्यक्रम होतात. तसेच वाघ्या मुरळी, आराधी पथके, यल्लम्माची गाणी, धनगरी ओव्या, पोतराज गाणी अशा महाराष्ट्रीयन लोककलेचे धार्मिक कार्यक्रम होतात. मंगळवारी दिवसभर मानकरी वाणी पाटील, मराठा पाटील यांच्या वाड्यावर जाणे, घोंगड्यात भात झेलणे आदी मानपानाचे विधी पार पडतात. याच दिवशी रात्री गावातून देवीची शोभेच्या दारुकामासह पालखी छबिना मिरवणूक काढण्यात येते व पालखी मानाच्या पुजाऱ्यांच्या घरी प्रस्थान होऊन रात्री बारा वाजता मंदिराकडे प्रस्थानित होते. यानंतर होम हवनामध्ये धार्मिक विधी पार पडल्यानंतर भाविकांना महाप्रसाद दिला जातो. तसेच अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता पान व लिंबू यांचा घाव होतो. यात्रेनिमित्त देवस्थान ट्रस्टच्या वतीने मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून भक्त भाविकांना विविध सेवा देण्यासाठी ट्रस्ट तयार असल्याची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर यात्रा सुरळीत पार पडावी यासाठी नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे.